आडगाव येथील दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी यांनी आपला वाढदिवस साजरा करताना वायफळ खर्च न करता गावातील सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर ठेवून समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. तेव्हा सामाजिक कार्यकर्ते व दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी मनोज ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांनी घेतलेल्या या शिबिराचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदर शिबिर दिनांक सतरा जुलै गुरुवार रोजी दुपारी साडेतीन वाजता संपन्न झाले व अनेकांनी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका. आडगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तथा दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी मनोज ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांचा गुरुवारी वाढदिवस होता. तेव्हा वाढदिवसावर वायफळ खर्च न करता, पार्टी किंवा इतर गोष्टीवर पैसा न उधळता त्यांनी गावासह परिसरातील गोरगरीब सामान्य नागरिकांचा विचार डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन आडगाव या ग्रामपंचायत कार्यालयात केले. या ठिकाणी मोठ्या उत्साहात परिसरातील नागरिकांनी येऊन मोफत आपली आरोग्य तपासणी करून घेतली. तेव्हा सूर्यवंशी यांनी राबवलेल्या या उपक्रमाचं अनेकांनी कौतुक केले व ग्रामपंचायत कार्यालयात येऊन ग्राम विकास अधिकारी श्रीमती कविता अशोक बाविस्कर, सरपंच अमिना रशीद तळवी, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सूर्यभान पाटील सर, पत्रकार नितीन बडगुजर तसेच गावातील अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. एकूणच या तरुण कार्यकर्त्याने वाढदिवसावर वायफळ खर्च न करता समाजापुढे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करून एक आदर्श ठेवला आहे. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता सूर्यवंशी यांचे मित्र परिवारातील अतुल पुंडलिक कोळी, योगेश सुरेश पाटील, मोहन कोळी, योगेश कोळी, जयेश पाटील, मयूर सूर्यवंशीसह आदींनी परिश्रम घेतले. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
डॉक्टर लिहून दिले. नम कैलादाचा नंबर सांग.